अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथील गल्ली क्रमांक 13 मध्ये झालेल्या निर्घृण खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा अवघ्या 12 तासांमध्ये करण्यात पोलिसांना यश आलं आहे. जयसिंगपूर गुन्हे शोध पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने संयुक्तपणे कारवाई करत मुख्य आरोपीसह 4 संशयितांना ताब्यात घेतलं आहे. उर्वरित 2 आरोपींचा शोध सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथील गल्ली क्रमांक 13 येथे झालेल्या निर्घृण खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा अवघ्या 12 तासांमध्ये करण्यात जयसिंगपूर गुन्हे शोध पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur यांच्या संयुक्त पथकाला यश आले आहे. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारासह 4 आरोपींना शिताफीने ताब्यात घेण्यात आले असून उर्वरित 2 आरोपींचा शोध सुरू आहे. सदर गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपास पथकाला आवश्यक त्या सूचना दिल्यानंतर पथकाने वेगवान कारवाई करत गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींना पकडण्यात यश मिळवले. तपासादरम्यान पथकाने खुनातील प्रमुख आरोपी शेखर महादेव पाथरवट वय 30 आणि सागर परशुराम कलकुटकी वय 31 यांना बसवांना खिंड तमदलगे परिसरातून, तर इतर 2 आरोपी विजय लक्ष्मण पाथरवट वय 43 आणि संजय लक्ष्मण पाथरवट वय 47 यांना चौडेश्वरी फाटा परिसरातून शिताफीने ताब्यात घेतले. सर्व आरोपी जयसिंगपूर येथील रहिवासी आहेत. आरोपींना जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये आणून चौकशी करण्यात आली असता त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. गुन्ह्यातील उर्वरित 2 आरोपींचा शोध सुरू असून त्यांच्या अटकेसाठी पथकाने मोहीम हाती घेतली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, महेश खोत, संजय कुंभार, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोळी, लखन पाटील आणि हंबीरराव माने यांच्या संयुक्त पथकाने केली आहे. या जलद आणि शिताफीने केलेल्या कारवाईबद्दल नागरिकांतून पोलिसांचे कौतुक व्यक्त होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.